जय श्रीराम. मस्तपैकी आता समुद्राच्या ठिकाणी बसलोय, मस्त सावलीमध्ये वनभोजन करण्यासाठी. प्रत्येक गोष्टीचा आनंद नक्की घ्या, पण सांभाळून घ्या. नमस्कार मंडळी, मी शुभम महाडिक पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर आज आपण चाललेलो आहे दापोली दर्शन घेण्यासाठी. तर एका दिवसामध्ये तुम्ही दापोलीमध्ये कोणते कोणते स्पॉट त्या ठिकाणी व्हिजिट करू शकता ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण बघायला भेटणार आहे. तर आज आपल्यासोबत आहे वैभव आणि काही मित्र आपल्याला जॉईन होणार आहेत. तर आज आपण दापोलीतले एका दिवसामध्ये कोणते कोणते स्पॉट कव्हर करता येईल ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो आणि कोणत्या रूटने जाता येईल आणि लवकरात लवकर तुम्हाला जास्तीत जास्त स्पॉट्स कसे क कव्हर करता येतील ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला आधी त्या मित्रांना पिकअप करूया आणि नंतर पुढे मार्गस्थ होऊ. तर पहिल्यांदा आम्ही दर्शन घेतोय चंडिकेचं आणि या ट्रिपची सुरुवात करतोय. तर पहिल्यांदा तुम्ही जर येत असाल तर दाभोळ रोडने पुढे चंडिकाला या आणि तिथून सुरुवात करा. आता चंडिकेची आपली व्हिडिओ पूर्ण आहेच, ती तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. मी इथे आय बटनमध्ये पण देतोय, पटकन जाऊन ती पण बघा, पण आधी ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर आधी चंडिकेचं दर्शन घेऊया. तर देवीचं दर्शन घेऊन आत्ता आम्ही निघालो आहे पुढे. तर पुढे आता कुठे जायचं थोडं डोक्यात आहे, parshuram किंवा मग लेण्या बघायला. पण लेण्या बघायला गेलं तर आम्हाला उशीर होईल, त्यामुळे तुम्ही जर येत असाल तर लेण्या नक्की बघून जा इकडच्या, पण सकाळी लवकर निघा, आम्हाला कारण लेट झालेला आता, त्यामुळे आता आम्ही लेण्यांकडे जात नाही. पन्हाळे काजीच्या लेण्या इथून ते जवळ आहे, पण आता आम्ही चाललो आहे parshuram ला. तर इथून तुम्हाला चंडिकेच्या इथून परत तुम्ही रिटर्न यायचं आहे दापोली रोडला आणि तिथून पुढे आल्यानंतर तुम्हाला एक रोड दिसेल अंजारल्याला जाण्यासाठी लेफ्ट साईडला. तो लेफ्ट साईडने रोड घेऊन तुम्ही parshuram ला येऊ शकता. तर मित्रांनो, आपली दापोली ही भगवान परशुरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. तर आत्ता आपण त्याच ठिकाणी आलेलो आहे. इथे parshuram बघताय तुम्ही समोर, परशुरामांची भली मोठी अशी मूर्ती आहे जी पृथ्वीवरती स्थानापन्न आहे. तर चला आतमध्ये अजून आपल्याला बघूया काय बघायला भेटतंय ते.
तर आता आतमध्ये चाललो आहे, आतमध्ये बघूया आपल्याला काय बघायला मिळतं. बट इथला व्ह्यू बघा समोरचा, जबरदस्त. त्या साईडने समोरचा व्ह्यू पण अजून भारी आहे, तर तुम्हाला नंतर दाखवतो बाहेर आल्यानंतर. बट आधी आतमध्ये जाऊया, आतमध्ये बघू आपल्याला काय बघायला भेटतंय. मागच्या साईडने असा दरवाजा ओपन आहे, काही नाही आतमध्ये, फक्त इको येतोय. इथे भगवान परशुरामांची मूर्ती आहे, मस्त इको येतोय. जय श्रीराम. भगवान परशुरामांचे दर्शन घेऊन आता आम्ही निघालो आहे लाटघर बीचवरती. तर बघूया आता जरा पेटपूजा करूया, कारण भूक वाज भूक लागलेली आहे आणि आता वाजले दुपारच्या अडीच, त्यामुळे आधी पेटपूजा करूया. आणि मस्तपैकी घरून जेवण दिलेलं आहे, तर मस्तपैकी आता जागा बघूया कुठेतरी आणि मस्तपैकी वनभोजन करूया. आणि तिथून पुढे कुठे जायचं ते तिथे गेल्यावर डिस्कस करतो कसं जायचं काय. I think plan आहे वरती स्टेडियमला जाण्यासाठी, तर बघू कुठे जायचं काय कसं, तुम्हाला आयटिनरी मी पुढे सांगेनच. आणि चला आता इथून निघूया. तुम्ही पण कधी आलात तर नक्की दर्शन घ्या परशुरामांचं. आणि ते ध्यान साधण्यासाठी खाली मस्तपैकी आतमध्ये हॉल आहे, छान तिथे बसून तुम्ही तुम्ही मेडिटेशन करू शकता. समोरचा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. तर आत्ता आम्ही आहे लाटघरमध्ये, म्हणजे तामस तीर्थ या ठिकाणी. तर आता वाजलेत दुपारचे तीन. तर आता थोडी पेटपूजा करतो आणि मस्तपैकी असा समोर असा व्ह्यू, समुद्र, मागे असं मस्तपैकी झाड, वनभोजनाचा एक आनंद घेतो. खूप भारी वाटतं असं. तर इथे या ठिकाणी आता आपण बरेच वेळा आलेलो आहे, पण आता मित्रांना पहिल्यांदाच घेऊन आलो. तर त्यांचं फोटोशूट वगैरे चालू आहे मागच्या साईडला. आपण तोपर्यंत मस्त निसर्गाचा आस्वाद घेऊया. एकदम शांतता, एकदम मस्तपैकी, आणि समुद्राच्या लाटांचा आवाज, मन एकदम शांत होऊन जातं. एकदा नक्की आवाज ऐका.
मस्तपैकी आता समुद्राच्या ठिकाणी बसलोय, मस्त सावलीमध्ये वनभोजन करण्यासाठी. घरून मस्तपैकी दिलेली बटाट्याची भाजी, चपाती आणि इकडे नॉनव्हेजवाल्यांसाठी आज सॅटर्डे असल्या कारणाने मला खाता येत नाही <laughs> त्यामुळे आज फक्त व्हेज. तर फटाफट आता इथे संपवतो. जरा पेटपूजा करणं गरजेचंच आहे आता. चला तर मित्रांनो, ज्या ठिकाणी आता जेवायला बसलो होतो त्या ठिकाणी मस्तपैकी आता साफसफाई केलेली आहे. आणि इथे अजिबात कचरा करू नका. तुम्ही पण असे कधी वनभोजन केलं तर त्या ठिकाणी अजिबात कचरा करू नका, कारण निसर्ग इतकं सुंदर आहे, त्याला घाण करू नका प्लीज. तर चला आता मस्तपैकी पेटपूजा झाली आणि इथे निघतोय आता आम्ही स्टेडियमसाठी. तर स्टेडियमवरती जाऊया आणि स्टेडियम तुम्हाला मी आतून दाखवलं नव्हतं, तर चला तुम्हाला आज दाखवतो आणि बघूया आधी चालू आहे का नाही, पहिले ते खात्री करून आपण नंतर आतमध्ये जाऊ. तर हे माझ्या मागच्या साईडला बघता हे दत्त मंदिर आहे. तुम्ही पण कधी आलात इथे तर इथे एकदा नक्की विजिट करा. खूप सुंदर अशी जागा आहे आणि इथला व्ह्यू पण खूप सुंदर आहे. आणि इथे बसून तुम्ही मस्तपैकी वनभोजन करू शकता. शांतता आहे, कोणाचं जास्त वाहनांची गर्दी नाही, माणसांची गर्दी नाही, पूर्ण एकदम लांब निवांत एकदम निसर्गाच्या सान्निध्यात तुम्ही शांतपणे जेवू शकता फॅमिलीसोबत, मित्रांसोबत. जर तुम्हाला एकदम शांत ठिकाणी मन शांत करायचं असेल तर या ठिकाणी नक्की एकदा व्हिजिट करा, कारण माझी ही पर्सनली खूप आवडतीची जागा आहे. जर मला खूपच जास्त कधी स्ट्रेस असेल, कंटाळा आला असेल तर मी या ठिकाणी येऊन बसतो. त्यामुळे तुम्ही पण नक्की एकदा व्हिजिट करा. तुम्हाला कसं वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आत्ता आलेलो आहे मी स्टेडियमवरती, waghve stadium वरती. लास्ट टाईम आपण आलो होतो त्या टायमाला आतमध्ये एंट्री नव्हती भेटली, पण आता एंट्री भेटलेली आहे आणि मस्तपैकी आलेलो आहे आतमध्ये. पिच आत्ता रेडी झालेलं आहे, बट हे बघा आता तुम्हाला एक बी रोल देतो. तुम्ही या ठिकाणी सुद्धा येऊ शकता आणि व्हिजिट करू शकता. त्यामुळे एक waghve stadium आपल्या प्लॅनिंगमध्ये एकदा नक्की ॲड करून टाका त्याला, कारण इथे तुम्हाला स्टेडियमची फिलिंग येईल. एकदा नक्की तुम्ही सुद्धा व्हिजिट करा. तर थोडा वेळ मस्तपैकी इथे टाइमपास करतो आणि मग पुढे निघतो.
मस्तपैकी आता बीचवरती आलोय आणि समोर असा मस्तपैकी सनसेट होतोय. थोड्या वेळाने असं मस्तपैकी सनसेट होईल. आणि आता जवळपास आम्ही मुरुड आणि सालदुरे बीचच्या मध्येच आहे. प्रॉपर मुरुडला पण नाही, प्रॉपर सालदुरेत पण नाही, त्यामुळे मध्येच थांबलेलो आहे, कारण इथे जास्त वर्दळ नाही आहे. निवांत बीच आहे, एकदम शांतता आहे. तुम्ही इथे येऊ शकता. म्हणजे समुद्रावर येण्यासाठी बरेच सारे मार्ग आहेत. तुम्हाला कोणी इथे विचारलं तुम्ही गावामध्ये तर तुम्हाला सांगतील, त्यामुळे तुम्ही सहजरित्या येऊ शकता बीचवरती. प्रॉपर गाडी येऊ शकते, आपण गाडी घेऊनच आलेलो आहे बीचवरती. सहजासहजी अडकत नाही गाडी, बट अशा ठिकाणी अशी घालू नका गाडी की जिथे तुमची गाडी अडकेल. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा आनंद नक्की घ्या, पण सांभाळून घ्या. तर आता मस्तपैकी आता जरा एन्जॉय करतो, सनसेटची मजा घेतो. तर मंडळी, आज आहे दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ आणि ही व्हिडिओ मी आता इथे संपवतो आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली जरा कमेंट बॉक्समध्ये एकदा कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही दिवसामध्ये प्लॅन करत असाल तर तुम्हाला मी एक पुन्हा एकदा सांगतो आता, कारण आपल्याला तेवढे पॉईंट कवर नाही करता आले, कारण बीचवरती बराच टाईम गेला, त्यानंतर मग आम्ही पुढे काही गेलो नाही. तर मंडळी, तुम्हाला जर बरेच ठा-, ठिकाणी जर फिरायचं असेल तर तुम्हाला सकाळी लवकर निघा, पहाटेला म्हणजे, अ, सात आठ वाजेपर्यंत तुम्ही निघालात तर प्रथमतः चंडिकेचं दर्शन घ्या, त्यानंतर पन्हाळे काजीच्या लेण्या बघा, पांडवकालीन लेण्या. तिथूनच पुढे आलात तर parshuram, अ, तुम्हाला एक राईट टर्न मिळेल, तिथून तुम्ही parshuram ला जाऊ शकता. तिथून खाली बुरोंडीमधून उतरा आणि तिकडनं लाडघर बीच करून म्हणजे लाडघर बीचला तुम्ही जाऊ शकता. लाडघर, कर्दे, मुरुड असा तो रोड आहे पूर्ण बाजूने समुद्राच्या, खूप सुंदर असा व्ह्यू आहे. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलाच तो व्ह्यू. तर, अ, तिथे तुम्ही दत्त मंदिरात सुद्धा जाऊ शकता, तिथून पण खूप सुंदर असा व्ह्यू आहे जिथे आपण जेवायला बसलो होतो, तर, अ, तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर, अ, मुरुडला आलात की मुरुडला आल्यानंतर दुर्गादेवीचे मंदिर आहे, बीच आहे. त्यानंतर परत तुम्ही वरती स्टेडियमला सुद्धा जाऊ शकता. त्यानंतर तुम्ही, अ, ग-, कड्यावरच्या गणपतीला सुद्धा जाऊ शकता. पुढेच खाली लाईट हाऊस आहे, ते सुद्धा करू शकता. नाहीतर तुम्ही आसुदमध्ये केशवराजाच्या मंदिर, मंदिरामध्ये सुद्धा जाऊ शकता. तर तुमचा टाईम कसा मॅनेज होतोय यावर आहे, तुम्ही के-, कोणत्या कोणत्या ठिकाणी फिरायला जाऊ शकता आणि ते एक्सप्लोअर करू शकता.
तर चला तर ही व्हिडिओ मी आता इथेच संपवतो. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली जरा कमेंट बॉक्समध्ये एकदा कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडलीच असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया अशाच काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.